खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999. नमस्कार, आपण पाहत आहात Focus maharashtra, बुलंद आवाज, अतूट विश्वास. आज सकाळी राजगुरुनगर नगर परिषदेमध्ये सर्व पक्षीय नगरसेवक तथा नगराध्यक्ष मंगेश गुंडाळ यांच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी राजगुरुनगर नगर परिषदेचे मुख्याधिकारी अंबादास गरकळ तसेच अन्य सर्व अधिकारी वर्ग हजर होता. यावेळी राजगुरुनगरचे नगराध्यक्ष मंगेश गुंडाळ, उपनगराध्यक्ष मनोहर सांडभोर तथा अन्य सर्व विषय समित्यांचे सभापती उपस्थित होते. अजित पवार यांच्यासोबतच्या काही आठवणी काही मान्यवरांनी सांगण्याचा प्रयत्न केला, तसेच आपल्या भावना व्यक्त केल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर राज्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली असून आता अजितदादा पवार यांची उणीव भलेही भावी उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार काढतीलही, मात्र अजितदादा पवार यांची सर येणार का अशी चर्चा सुद्धा सध्या रंगत आहे. Focus maharashtraसाठी सिद्धेश कर्णावट, राजगुरुनगर.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे लाडके कैलासवासी अजितदादा अनंतराव पवार यांचं काल अपघाती दुःखद निधन झालं. त्यांच्या पवित्र अशा आत्म्यास चिरशांती लाभावी याकरिता राजगुरुनगर नगर परिषदेच्या वतीनं या ठिकाणी 2 मिनिटं सर्वांनी स्तब्ध उभं राहून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करावी.
तुमच्या मनपसंत खरेदीला आता आमच्या संगम कलेक्शनची कपड्यांची जोड. जर तुमचे आवडते कपडे आता फक्त संगम कलेक्शन मधूनच खरेदी होणार, तर त्वरा करा आणि आपल्या सर्वोत्तम खरेदी करा संगम कलेक्शन मधून. तर आता चॉईस तुमची, तर कपडे आमच्या दुकानातून.